या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित DR Shriram English medium स्कूलच्या नवीन इमारतीचे वास्तुशांती संपन्न. सोलापूर, दिनांक 6 फेब्रुवारी 2026. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित DR Shriram English medium शाळेच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी दिनांक 23/8/2024 रोजी बालाजी अमायन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी राम रेड्डी यांच्या शुभहस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झालेला होता. आज संस्थेने केलेल्या संकल्पानुसार त्या वास्तूचे बांधकाम पूर्ण झाल्याने वास्तुशांतीचा कार्यक्रम पार पडला. या शाळेची स्थापना 1974मध्ये जेव्हा झाली तेव्हा पूर्व भागातील इंग्रजी माध्यमाची एकमेव शाळा ही होती. या शाळेला स्वतंत्र इमारत नसताना साखरपेठेतील नारायणराव कुचन प्राथमिक शाळेत ही शाळा भरत होती. त्यानंतर संस्थेच्या स्वतंत्र जागेवर वास्तू बांधण्यात आली. दिवसेंदिवस विद्यार्थी संख्या वाढत गेली, त्यानुसार वर्ग वाढवण्यात आले. इयत्ता 10वीपर्यंत शिक्षण देण्याची सुविधा या शाळेत आहे. या प्रसंगी देणगीदार अमित श्रीराम यांनी या वास्तुशांती प्रसंगी शाळेसाठी 5 लाख रुपये देणगी देणार असल्याचे जाहीर केले. संस्था शतकोत्तर वाटचाल करत असून काळानुरूप आधुनिक शिक्षण देण्याचा प्रयत्न नेहमी करत असते. या शाळेत सहशालेय उपक्रम राबवण्यात येतील असे नृत्य, चित्रकला, संगीत यांसारखे विषय घेतले जातील. तसेच भविष्यात इयत्ता 11वी कॉमर्स व सायन्स सुरू करण्याचाही मानस आहे, अशी माहिती संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्याकडून दिली जाते. शिक्षण संस्थेच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल विद्यार्थी व पालकांप्रती असलेली तळमळ ही कौतुकास पात्र आहे. बदलत्या काळानुसार संस्था शिक्षण देत असल्याने अनेक विद्यार्थी या शाळेतून, संस्थेतून शिक्षण घडत आहेत. हे फार मोठे योगदान आहे, असे संस्थेविषयी गौरवोद्गार उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. संस्थेच्या कार्याला सदिच्छा दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास अंबाजी गुर्रम, हरिबाबू येले, प्रवीण पोटाबत्ती, काशीनाथ गड्डम, सुरेश फलमारी, DR Shriram English medium school पालक संघाचे सचिव प्रवीण कांबळे, अतुल कोटा, नागनाथ सोमा, लक्ष्मीनारायण कमटम, राजमहेंद्र कमटम, मोहन कमटम, शशिकांत कॅंची, सुरेखा बोंबड्याल, संतोष सोमा, श्रीधर गुंडेली, यादगिरी कोंडा, डॉक्टर गुल्लापल्ली, अविनाश कोंडा, किरण सोमा, दत्तात्रय श्रीराम, सत्यनारायण वंगा, माजी प्राचार्य राजेंद्र शेंडगे, अमृत दत्त चिन्नी, लक्ष्मीनारायण कुचन, रमेश विडप, सुरेश श्रीराम, श्रीहरी कोटा, अनिल कन्ना, रमेश अलवाल, अविनाश संगा, अनिल कुमार, जनाराम उमापती मिठापल्ली, नागेश कोंगारी, अरुणा कन्ना, भारती सग्गम, श्रीनिवास गड्डम तसेच संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त दिनेश यन्नम, पांडुरंग दिड्डी, नागनाथ गंजी, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, विजयकुमार गुल्लापल्ली, मधुकर कट्टा, सौ संगीता इंदापुरे, नागनाथ श्रीरामदास, रमेश बोद्धुल, प्रभाकर आरकाल, श्रीनिवास जोग, श्रीनिवास गड्डम, गणेश गुज्जा, हरीश कोंडा, रामदास इप्पाकायल, अंबादास गज्जम, श्रीनिवास इप्पाकायल, अमित श्रीराम, अरविंद कुचन, निलेश सरगम, यशवंत इंदापुरे तसेच मुख्याध्यापक सौ अजिता पिल्लाई तसेच संस्थेचे सर्व शाखेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक वर्ग इत्यादींची उपस्थिती होती.
शिक्षण संस्था तर्फे गेल्या 2 दशकात प्रथमतः राणा इप्पाकायल प्राथमिक शाळा, तदनंतर AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालय, तदनंतर आशाताई अंबादास सेंट्रल स्कूल, तदनंतर राणा बोंबड्याल प्राथमिक शाळा व तदनंतर आता DR English medium स्कूलचे नूतन इमारत आम्ही समोर गेल्या 2 दशकात केलेलं आहे. याप्रमाणे आता पुढील या 2-3 वर्षात आपल्या नारायणराव प्राथमिक शाळेचे जुनी इमारत गेले 100 वर्षापासून जुनी इमारत झालेली आहे, त्याकरता ते नियोजित इमारत येत्या 2 वर्षात पूर्ण करण्याचा संस्थेचा संकल्प आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.